Interview लवकर लवकर संपवायचे आहेत, तर ह्या घाईघाईत आहे आम्ही.
ते इनडिरेक्टली सांगतायत की पटपट आवरा आम्हाला.
मला तर सगळेच नाचवतात.
त्यावेळेला त्यांनी एक नवीन कॅटेगरी काढली पाहिजे, अँटी फॅमिली, कारण सागर, मुक्ता आणि सावनी विथ दोन मुलं एकत्र हे कधीच बघायला नाही मिळणार, जे आता <laughs> मिळणार आहे बघायला.
नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. सो मी आहे स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025च्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत संपूर्ण premachi gosht या मालिकेची टीम आहे. खूप खूप स्वागत तुम्हा सगळ्यांचं. सगळे खूप छान दिसत आहे आणि खूप एनर्जी आहे सगळ्यांमध्ये, हो ना? मग ती जरा ओके. सो खूप छान दिसत आहे सगळे. आता क्रेडिट वगैरे काय, आपण ग्रुपमध्ये आहोत सो नाही. कसं वाटतंय स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025मध्ये सगळेजण एकत्र कुटुंब आहे, कसं वाटतंय सगळ्यांना?
खूप धमाल आणि धमाल करणार होतो की नाही?
इकडे.
आम्हाला खूप मजा येते, सगळे एकत्र आम्ही टीममध्ये भेटतो, नेहमी भेटतोच, पण आज तर वेगवेगळ्या ड्रेसमध्ये भेटून फार मजा येते सगळ्यांना.
हे आम्हाला असं ओढून ओढून घेऊन येतात की प्लीज आमचा इंटरव्ह्यू द्या, कारण आम्ही ऑफ स्क्रीन मजा करण्यात खूप बिझी आहोत. त्यामुळे त्याच्यावरनं तुम्हाला कळतच असेल की किती मजा करतोय आम्ही. बट अजून तर इव्हेंट सुरू होतोय, so really looking forward for it.
So परिवार पुरस्कार म्हटलं की पुरस्कार मेन आहेत. सो बेस्ट जोडी, बेस्ट मुलगी असेल किंवा बेस्ट फॅमिली आणि यावर्षी तर बेस्ट पेहराव म्हणून एक अवॉर्ड सुद्धा मिळणार आहे. काय वाटतंय तुमच्या पूर्ण मालिकेच्या टीमला कोणता अवॉर्ड तुम्ही घेऊन येणार आहे?
Best family.
Best family.
सतत
मला असं वाटतं की या वेळेला त्यांनी एक नवीन कॅटेगरी काढली पाहिजे, अँटी फॅमिली, कारण सागर, मुक्ता आणि सावनी विथ दोन मुलं एकत्र हे कधीच बघायला नाही मिळणार, जे आता <laughs> मिळणार आहे बघायला.
सो तुमचा बॉन्ड तर आम्हाला दिसतो, सो छानच आहे जे तुम्ही वावरताय, एन्जॉय करताय, धमाल करताय. सागर मुक्ताचा काय परफॉर्मन्स असणार आहे का स्पेशल?
हो आहे, परफॉर्मन्स आहे
आहे की सागर सावनीचा आहे?
तो ऑन स्क्रीन, आम्ही ऑफ स्क्रीन.
आणि ऑन स्क्रीन आम्ही लोकांना नाचवतो, आता ते दोघं नाचले आणि माझं एक वेगळं.
नाचवता तुला या दोघी नाचवतात का सेटवर?
मला तर सगळेच नाचवतात. त्यामुळे आता पटापट पटापट आम्हाला मजा मस्ती करायची, interview लवकर लवकर संपवायचे आहेत, तर ह्या घाईघाईत आहे आम्ही.
सो ते इनडिरेक्टली सांगतायत की पटपट आवरा आम्हाला म्हणून जग फसतं.
I think it's all about projection.
नाही, कारण तुम्ही सगळेजण बोलताय, सगळेजण भरभरून सांगताय, पण तो ओके ओके शांत, त्याच्याजवळ जेव्हा माईक येईल तेव्हाच तो बोलेल असं आहे त्याचं. तर जरा काहीतरी बोलावं यार तू.
काय बोलू म्हणजे आता इथे आलोय, मजा आहे, मस्ती करायची आहे आणि परफॉर्मन्स ऑलरेडी झालेला आहे. आम्ही आमचा 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आज हे ठरवतील आणि बाकी सगळे की कशा त्यांनी म्हणजे आज ते एडिट करून दाखवतील आम्हाला. सो तसं आहे, बाकी एन्जॉय करायचं आहे आम्हाला. त्यामुळे आता पटापट पटापट आम्हाला मजा मस्ती करायची, interview लवकर लवकर संपवायचे आहेत, तर ह्या घाईघाईत आहे आम्ही.
सो ते इनडिरेक्टली सांगतायत की पटपट आवरा आम्हाला.
एक्झॅक्टली. सो आपण काही नाही, तुमचा जास्त वेळ अजिबात घेत नाही आहे. ऑल the very best तुमच्या संपूर्ण टीमला आणि खूप सारे अवॉर्ड्स तुम्ही घेऊन यावेत अशी इच्छा. Okay, thank you, thank you so much.